नावानं, बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं. ज्या वेळेला भगवंताचं कार्य संपतं त्यावेळेला संत या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण होतात आणि या सर्वसामान्य जीवाचं कल्याण करण्यासाठी महाराज बाळूमामांचा अवतार 18व्या शतकात बाळूमामा अवतीर्ण झाले. आणि संत जरी जन्माला आले तर आईबापाच्या पोटी अवतार जरी संतांनी घेतला तरी पण संत सामान्य माणसासारखे नसतात. बाळूमामा जन्माला आले आणि माता पित्याला आनंद झाला मायबाप. बाळूमामाचे माता पिता हे पांडुरंगाचे भक्त होते मायबाप, फार लढीवाळपणाने भक्ती करणारे, जसे जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांच्या 8 पिढ्या जसं विश्वंभर बाबापासून भक्ती करायचे, 8 पिढ्याची भक्ती, तसं बाळूमामाच्या वंशामध्ये हे पूर्ण परंपरागत आलेली पांडुरंगाची भक्ती होती. बाळूमामा जन्माला आले, सगळीकडे आनंद आनंद. आणि लहानपणापासूनच महाराज माता पित्याला खूप आनंद झाला होता की बाळूमामासारखा रत्न महाराज आपल्या पोटी जन्माला आले. बाळूमामाच्या वडिलांचं नाव काय? मायप्पा भावे वडिलांचं नाव. काय पुण्य असेल महाराज त्या पित्याचं, काय पुण्य असेल त्या मातेचं की ज्या मातेच्या कुशीमध्ये माझे बाळूमामा जन्माला आले. काय पुण्यवान असतील महाराज ते माता पिता. सांगू, मुलगा चांगला सुशील जन्माला येण्यासाठी आईचं पुण्य लागतं, मुलगा चतुर जन्माला येण्यासाठी वडिलांचं पुण्य लागतं, मुलगा विद्वान जन्माला येण्यासाठी कुळाचं पुण्य लागतं, मुलगा श्रीमंत जन्माला येण्यासाठी त्याचं स्वतःच पुण्य लागतं. त्याच्या उलट मुलगा उन्मत्त जन्माला आला तर समजा आईचं पाप आहे, मुलगा मूर्ख जन्माला आला समजा वडिलांचं पाप आहे, मुलगा कंजूस जन्माला आला समजा कुळाचं पाप आहे, आणि मुलगा भाग्यवान दरिद्री जन्माला आला त्याचं स्वतःचं पाप आहे. माझे बाळूमामा जन्माला आले, जगात सूर्यासारखी कीर्ती बाळूमामाची झाली. काय त्या आईची कूस पवित्र असेल मायबाप, काय कूस पवित्र. बाळूमामाने या पृथ्वीवर जन्म घेतला, अवतार घेतला आणि सगळीकडे आनंदी आनंद. गोर गरीब जनतेसाठी माझ्या बाळूमामाने जे चमत्कार केले, जे काम केलं ना महाराज, जसं ज्ञानोबारायांनी चमत्कार केले, तुकोबारायांनी निर्जीव दगड महाराज कोरड्या वह्या पाण्यावरती तारल्या, तसं बाळूमामांच्या जीवनातले अनेक चमत्कार तुमच्या आमच्या सगळ्यांच्या महाराज समोर आहेत आपल्या. मामा जन्माला आले, एकदम साध्या पद्धतीने जीवन जगत होते. कामासाठी म्हणून एका शेठजीच्या घरी बाळूमामांना ठेवलं, लक्षात येत आहे. पण ज्या शेठजीच्या घरी कामाला ठेवले मामांना, मामांनी त्या शेठजीचं महाराज शेठजीने बघितलं मामांकडे, त्याचं अंतकरण भरून यायचं की काय पुण्यवान आहे बाळ असेल की माझ्या घरी कामाला आलं. सांगू, म्हणून आपल्यातच काही माणसं राहतात, पुण्यवान माणसं राहतात, पण ते आपल्याला ओळखू येत नाहीत मायबाप.
आणि अद्भुत शक्ती बाळूमामांच्या अंगामध्ये ही की बाळूमामा झाडावर काय जाऊन बसायचे, काट्याच्या फासावर काय महाराज झोपायचे. त्यांचा एक मित्र होता, त्याचं नाव काय? गुंडप्पा. बरोबर का? चुकलं तर माफ करा बरं. बरोबर आहे का? ते म्हणे ते त्यांची इहलोकाची यात्रा संपली. संपल्यानंतर कोणीतरी जाऊन सांगितलं म्हणे, मामा तुमचा मित्र गेला. बरोबर आहे का? मित्र गेलाय. आता ते काय झालं, बरेच दिवस झालं वाचन करून, पण मला इथं बसल्यावर आठवतोय म्हणून सांगतोय. चुकलं तर कमी जास्त झालं क्षमा करा. गुंडप्पा तुमचा मित्र गेलाय. मामाने सांगितलं, मला सांगितल्याशिवाय तो जाऊ शकत नाही. आणि मला न सांगताना गेला कसा? महाराज, हे जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये घडलेला प्रसंग आहे. तुकोबाराय ज्या वेळेला संताजी जगनाडे तेली कुठले सुदुंबऱ्याचे, नीट लक्ष द्या, तुकोबारायांचा आणि संत जाऊ शकत नाही, गेला कसा? आणि इकडं तर महाराज तिरडीची बांधायची तयारी झाली होती म्हणे, तिरडी बांधू लागले म्हणे. तेवढ्यामध्ये बाळूमामा आले आणि आल्याच्या नंतर बाळूमामांनी आल्यानंतर महाराज त्या प्रेताला स्पर्श केला. काही ठिकाणी लिहिलेले त्या प्रेताला पाय लावला असं काहीतरी आहे. तर स्पर्श केल्याबरोबर गुंडप्पा जिवंत झाले. माझ्या बाळूमामाची ख्याती आहे माझ्या बाबा. लक्षात येते? अरे सामान्य नाही, संत नव्हती जगा मानसा त्या सारिके. एवढी मोठी अद्भुत शक्ती तुमच्या आमच्यामध्ये सर्वसामान्य रूपाने जीवन जगते. आमचं केवढं भाग्य माय बाप. म्हणून ते गोपाळ सामान्य नव्हते, कृष्णाच्या बरोबर होते ते.